गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? बाहेरून आता बघितलं सकाळी तर सूर्य तरी काय आणखी दिसत नव्हता, म्हणजे सूर्य उगवला होता पण ढगाळ वातावरणामुळं सूर्य काय दिसत नाही. आणि रात्री पण थोडा थोडासा पाऊस चालू झाला आहे. अचानक असं वातावरणसुद्धा चेंज झालं आहे आणि थंडी पण कमी आलेली आहे. आज फारशी तशी थंडी वाजत नाही. तर काल संध्याकाळी असे चिक्कू काढून ठेवले होते ऋग्वेदच्या आजी आजोबांनी, त्याचा आता चीक खाली पूर्णपणे गळला आहे आणि क्रेटमध्ये आता हे चिक्कू व्यवस्थित भरून ठेवतायत. काही विकायला देतील आणि काही घरी खाण्यासाठी ठेवतील. तर सकाळची सगळी कामं आवरली, स्वयंपाक वगैरे सगळं आवरलं आहे, जेवणं झालेली आहेत आणि पटकन भांडी घासायला घेतली आहे. तसं तर ही भांडी घासायचं काम बिलकुल आवडत नाही कोणालाच, पण आता पर्याय नाही, हे सगळं करावंच लागतं. तसं आमच्या इकडं कोणी हेल्पर वगैरे पण मिळत नाही किंवा कामवाल्या मावशी वगैरे असं काहीच मिळत नाही आहे, अवेलेबल नसतात इथं. तर सगळी कामं स्वतःचे स्वतःच करावी लागतात. तर पटकन आळस न करता भांडी घासायला घेतली. त्याचप्रमाणे काही रिकामे झालेल्या बरण्या वगैरे आहेत त्या एक्स्ट्राच्यासुद्धा घासायला घेतल्या आणि पिठाचे डबे वगैरे 15 दिवसातून एकदा घासून ठेवतो. कधी कधी जास्त जर घाण झालेले वाटत असतील तर आठवड्यातून सुद्धा घासून घेतो. तर पीठ आता दळून ठेवलं आहे ऋग्वेदच्या आजीनं, तर ते संध्याकाळी छान डबे वाळले की त्याच्यामध्ये मी भरून ठेवेन. आणि जर्मनचे डबे असं घासले की लगेचच चकाकायला लागतात. तर ते डबेसुद्धा आता खराब झालेले आहेत आणि थोड्या दिवसांना ते सुद्धा मी रिप्लेस करेन, पण आता तात्पुरतं चालते तोपर्यंत तेच आम्ही आता वापरणार आहे. तर प्रत्येक घरात जर्मनचेच डबे म्हणजे ॲल्युमिनियमचेच डबे पिठासाठी वगैरे वापरतात. सो आत्ता सगळी भांडी आता उन्हाला ठेवली आहेत वाळायला आणि आता हा कट्टा वगैरे सगळा क्लीन करून घेतला आहे. त्यानंतर ओल्या कपड्यानेच मी हाताला जेवढं येते तेवढं ही किचनची टाईल्स पूर्णपणे पुसून घेते रोजच्या रोज. ह्या छोट्या बरण्या ठेवलेल्या कॉर्नर पीस आणि बाजूची खिडकीसुद्धा मी रोजच्या रोज ओल्या कपड्याने पुसून घेते. आणि किचनच्या खाली ज्या या ट्रॉल्या आहेत त्या आठवड्यातून एकदा छान स्प्रे करून पुसून घेते आणि 15 दिवसातून एकदा ही पूर्णपणे टाईल घासून पुसून स्वच्छ करावी लागते. म्हणजे फोडणीचे शिंतोडे वगैरे गेलेले आहेत चिकट, ते सुद्धा निघून जातं. त्याचप्रमाणे आता देव घासण्यासाठी घेतले आहेत. आठवड्यातून तसं मी 2 वेळा पितांबरीने देव छान घासून घेते आणि कधी कधी तर 3 वेळासुद्धा होतात घासून, पण ते काळपटपणा थोडासा जरी जे देवांवरती आला तरी मला नाही आवडत ते. आणि तसं बघायला गेलं तर जास्त खराब आमच्या इकडच्या वातावरणात नाहीत होत देव, तसे चकाकतच राहतात. पण रोजचे आपण पाण्याने वगैरे धुवून पुसून ठेवतो त्याने सुद्धा थोडासा कलर त्यांचा डल होतो. म्हणून मी आठवड्यातून 2 ते 3 वेळा तरी पितांबरीने घासून घेते, अगदी न चुकता.
त्यानंतर देवघरसुद्धा रोजच्या रोज स्वच्छ करून घेते ओल्या कपड्याने आणि महिन्यातून एकदा किंवा 1.5 महिन्यातून एकदा खूपच जर घाण झालेलं वाटत असेल तर घासूनसुद्धा घेते. तर देवघर तसं ते मार्बलचं असल्यामुळं महिना 1.5 महिन्यातून एकदा घासावंच लागतं. तर असं जास्त कमीत कमी असताना जर आपण स्वच्छ केलं ना तर त्यानंतर म्हणजे स्वच्छता करायला पण जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट आपली स्वच्छता होते आणि जास्त घाणसुद्धा आपले देवघर होत नाहीत. आणि अगदी आठवणीनं मी आठवड्यातून ही कामं करत असते. तर ही स्वामींची माझी मूर्ती आहे. ही माझ्या आईने मला दिलेली होती, अक्कलकोटवरून आणलेली. तर आता हे काय झालं की माझ्या प्रेग्नन्सीच्या वेळेस मी डिलिव्हरीला गेल्यानंतर माझ्या सासूबाईंनी ह्याची म्हणजे रोजच्या रोज ही धुतली आणि त्याला गंध वगैरे लावला होता, त्याच्यामुळे ह्याचा पेंट थोडासा खराब झाला आहे आणि डोळे पण थोडेसे तिथला कलर गेला आहे. मग विसर्जन करायचं म्हणजे चालू होतं, म्हणजे दुसरी पितळेची वगैरे मूर्ती घ्यायची, पण माझ्या मनातून हे म्हणजे विसर्जन करावं असं वाटत नाही का, तर स्वामी सेवा मी याच मूर्तीपासून मी चालू केली होती आणि माझी पहिलीच मूर्ती आहे. सो मी नाही मी ह्याला विसर्जन करणार. जिथं गणपती वगैरे पेंट करून देतात त्या दादांकडूनच मी ह्यांना पेंट करून आता आणणार आहे मूर्तीला आणि हीच कंटिन्यू वापरायची ठरवली आहे. एखादी वस्तू आपल्या मनात भरली किंवा एखादी मूर्ती वगैरे वर आपला जर जरा जास्त जीव असला की आपल्याला ती विसर्जन वगैरे नाही करू वाटत. आपण त्या म्हणजे त्यालाच आता व्यवस्थित मी करून हे करणार आहे, वापरणार आहे. तसंच स्वामींची पूजा मी कंटिन्यू त्याच्या मूर्तीवरच करणार आहे. तशी स्वामींचं मी जास्त काही माझ्याकडून होत नाही, पण सारामृतचा एक अध्याय आणि जेवढं होईल तेवढं जपमाळ तेवढं करत असते. पण कधी कधी हे दोन्हीतलं सुद्धा होत नाही, तरी मनातल्या मनात फक्त स्वामीचं नाव घेत असते किंवा जे पण काही तारक मंत्र वगैरे आहे ते काम करता करता सुद्धा म्हणत असते. एवढीच माझ्याकडून स्वामी सेवा होते. तशी देवपूजा झालेली आहे, मन अगदी प्रसन्न झालेलं आहे आणि अगदी साधा दूध साखरेचा रोजच्या रोज नैवेद्य किंवा एखादा फळाचा नैवेद्य वगैरे दाखवते. तर घराच्या समोरच फुलझाडी आहे, तिथली ही फुलं वगैरे रोजच्या रोज देवाला मी वाहत असते. तर आता हे 15 दिवसाचं विरजण आहे, तर ते मी बाहेर काढून ठेवलं होतं 1-2 तासासाठी. तसं जास्त थंडी नाही, त्याच्यामुळं 2च तासासाठी मी हे बाहेर काढून ठेवलं होतं. नॉर्मल रूम टेम्परेचरला आल्यानंतर आता हे मी लोणी बनवायला घेत आहे. हे बिटर मी केकचं जे हे फेटण्यासाठी काय म्हणतात, क्रीम फेटण्यासाठी मी घेतलं होतं ज्यावेळेस मी केकच्या ऑर्डर्स वगैरे घेत होते त्यावेळेस. आणि आता मी ते तूप म्हणजे लोणी काढण्यासाठी वापरते. अगदी झटपट 5 मिनिटामध्ये हे निघतं.
तर बघू शकता, माझं लोणीसुद्धा आता तयार झालेलं आहे. पण आता खूप उशीर झाला आहे, त्याच्यामुळं मी आता हे असंच फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि उद्या ह्याचं तूप बनवेन. तर 5 ते 6 वेळा हे लोणी मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, जोपर्यंत निथळ पाणी निघत नाही तोपर्यंत. तर आता माझा इलायची घातलेला मी छान असा कडक चहा बनवला आहे. म्हणजे माझं म्हणजे आळस जो आलेला आहे तो चहामुळे निघून जातो. तसं मी जास्त चहा नाही पित. तर हे सुंदर असं आमच्या घराच्या इथं रोजच्या रोज मला सनसेट बघायला मिळतं आम्हाला. आणि शेतातून तर खूप छान दिसतं शेततळ्याच्या इथून, पण घराच्या इथूनसुद्धा हे रोजच्या रोज आम्हाला बघायला मिळतं. तर आता मी चकोले बनवायची तयारी करत आहे. अशी फारशी जास्त भूक नाही, त्याच्यामुळं मी तेच बनवणार आहे. आणि हे खड्या मसाल्यांचे मी चकोल्या बनवणार आहे. सगळ्यात अगोदर मी तूर आणि मूग डाळ समप्रमाणात घेऊन छान शिजवून घेतलेलं आहे आणि फोडणीसाठी मी तेल घातलं आहे, त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि जिरं घातलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये एक वाटण टाकलं आहे. सगळ्यात अगोदर खडे मसाले म्हणजे दालचिनी, जिरे आणि लवंग एकत्र छान कुटून घेतलं आहे. त्यामध्ये सुकं खोबरं घातलं आहे, ते सुद्धा छान कुटून घेतलं आणि भरपूर असे कोथिंबीर आणि लसूण त्याच्यामध्येच एकत्र कुटून सगळं बारीक करून हे फोडणीत घातलं आहे. त्यानंतर हळद, मीठ घालून हवं तेवढं पाणी घातलं आहे आणि जी चपाती आहे त्याच्या अशा चकोल्याच्या आकाराचं मी कट करून घेतले आहे आणि फोडणीमध्ये उकळी आल्यानंतर घातलं आहे. आता 10 ते 15 मिनटं छान लो फ्लेमवरती हे मी शिजू देणार आहे आणि झाले आपल्या चकोल्या तयार. तर चकोल्या ह्याच्यात तुम्ही घरगुती काळं तिखटसुद्धा टाकू शकता, जर तुम्हाला चपाती किंवा भाकरीबरोबर खायचं असेल तेव्हा. आम्हाला तर अशाच खायच्या आहेत तूप टाकून, तर मी हे फक्त खड्या मसाल्याच्या बनवलेल्या आहेत. अशा चकोल्याची रेसिपीसुद्धा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडेल. तिखट करण्यापेक्षा अशा खायलासुद्धा खूप छान लागतात आणि अगदी फार काय बनवण्याची इच्छा नसेल तर ही झटपट अशी रेसिपी नक्की बनून जाते. आणि आपल्या महाराष्ट्रात प्रत्येक घरात आठवड्यातून किंवा 15 दिवसातून एकदा ह्या चकोल्या ह्या बनवल्याच जातात. तर आजच्या पुरतं एवढंच. असंच माझं डेली आजचं असं बिझी रुटीन होतं. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.